आपल्या जीवनात आई आणि वडील असणं किती महत्त्वाचं आहे ना हे प्रत्येकाला माहिती आहे. कारण आपल्याला प्रेम लावते, जीव लावते ती आपली आई असते आणि आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात ते आपले वडील असतात. कारण ते बिचारे कधी कपडे विकत घेणार नाही, पण आपल्या लेकरांना बिना कपड्यांचं राहू ते देणार नाही. स्वतः कष्टात दिवस काढतील पण आपल्या लेकरांना आनंदाचे दिवस देतील. तर असंच काही आहे माझ्या पप्पांचं. आणि तुम्हाला दिसते इथे पूजा चालू आहे, तर ती कसली आहे किंवा कोणाची आहे, तर हो, ती माझ्या पप्पांची पूजा चाललेली होती. कारण पप्पांना आता जाऊन सहा महिने झाले आणि आता पित्तरपाटा सुरू झाल्यावर भरणी श्राद्ध जे असतं ते माझ्या पप्पांचं चाललेलं होतं. आणि मला याच्यातले काहीच आयडिया नव्हती की श्राद्ध वगैरे असं काही असतं. ते मला काल सगळं मम्मीने सांगितलेलं. आणि हे बघा, ही आमची अलेक्सा मुकं जनावर आहे, पण तिलासुद्धा कळत होतं की इकडे आपल्या बाबांचं काहीतरी चाललेलं. आणि हो, ॲलेक्सा आहे की तिला आम्ही मुलीसारखंच मानतो, त्यामुळे ती आजी, बाबा, आत्या असंच फील तिला पण होतं. कारण जेव्हा पण आम्ही घरात येतो ना तेव्हा तिला खूप सारा आनंद होतो. त्यामुळे तिला आता कळत होतं की ते आपल्या बाबांचंच काहीतरी पूजा चाललेली, त्यामुळे शांतपणे ती तिथं ती बसलेली होती. आणि क इकडे चाललेल्या होत्या आमच्या गोड पुऱ्या तळायचं काम, कारण आमच्याकडे गोड पुऱ्या पण करतात पित्तरपाठ्यामध्ये. तर त्या राहिलेल्या होत्या, तर माई लाटत होती आणि मी तळून देत होती. आणि इकडे वहिनीचं चाललेलं होतं नैवेद्य द्यायचं सगळ्यांना. आणि इकडे टाकलेला होता आम्ही अग्निघास की तो सगळा झालेला होता. आणि त्यानंतर थोडेफार स्वयंपाक बाकी होता, ते करायचं काम चालू होतं. आणि काल मुलांना शाळेला सुट्टी मला देता आली नाही. शिवायच्या शाळेला सुट्टी पडली कारण मला जाग आली नाही, कारण थोडंफार थकायला झालेलं होतं, त्यामुळे त्याला सुट्टी पडली. आणि माझा परम आहे की ज्याला मला स्कूलला पाठवायचंच होतं, पण इथं त्याचं चाललेलं की मला स्कूलला जायचं नाही. आणि हो, साहजिक आहे, मामा मावशी असल्यावर कोणत्याही मुलांना कंटाळाच येतो स्कूलला जायला. आणि तिथं मामाचं घर म्हटल्यावर तर मुलं तर अजिबात जाणार नाही. आणि इकडे आमच्या अलेक्सा की तिची मस्ती चालू होती, पण त्याची मावशी आहे की त्याला रेडी करत होती, गोड बोलून वगैरे समजवून गाडी घेऊन देईल असं तसं. पण माझा परम काल स्कूलमध्ये खूप रडला, कारण स्कूलमध्ये सोडायला मामा मावशी मी सगळे असल्यावर सगळे मुलं हे रडणारच, पण तरी मी त्याला काल स्कूलमध्ये पाठवलंच.
फायनली आता आले मी घरी. तरी बघा किती वाजले, सव्वा तीन, म्हणजे तीन वाजता आलेली मी. त्यानंतर काही आर टी जी एस होते, कारण पेमेंट करायचे आता दहा अकरा तारीख आहे, त्यामुळे आर टी जी एस वगैरे केले. आणि तिकडे मम्मीकडे गेलेली होती, पप्पांचं श्राद्ध होतं म्हणून.
आणि आता पमा गेलेला आहे माझ्या स्कूलला, रडत रडत गेलेला आहे, कारण मामा होता त्याच्यामुळे खूप सारं कौतुक चाललेलं होतं. आणि मामा मावशी म्हटले की परमला जायला खूप म्हणजे स्कूललाच जायला काय असं काही असू दे, खूप लाड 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 त्याला सुचतं, मामा आहे मावशी आहे असं आहे. तर त्याला स्कूलला सोडायला आम्ही तिघं तिघं गेलेलो, त्यामुळे खूप सारा भोंगा. आणि तिथं गेल्यावर त्याचा मामा म्हणतो जाऊ दे ना चल आता त्याला आपण घरी घेऊन जाऊ. म्हणजे गेटवर जाऊन त्याच्या मामाकडनं त्याचं रडणंच बघितलं जात नव्हतं की एवढं एवढं लग लेकरू रडतंय, चल आपण त्याला घरी घेऊन जाऊ घरी घेऊन जाऊ, असं काही त्याचं चाललेलं. पण फायनली मी त्याला तिथे स्कूलमध्ये सोडलं, जेवण वगैरे केले. आता घरी आलो, वाजले सव्वा तीन. आता पुन्हा दहा पंधरा मिनटं आराम करते आणि नंतर इकडे झोपलेला जो माकड आहे हा माझा उलटा हात आहे ना तुझ्या सरळ गालावर पडेल. तर आता ह्या माकडाला जाते ट्युशनला घेऊन. आणि आमचं रोजचं दांडीचं तर हे माझ्या दोघं पोरांना इतकं रड आहे ना की मला अक्षरशः असं मारून मारून त्यांना घराच्या बाहेर काढावं लागतं. काय तोंड करतोय, मार खाऊन नाही जात तू, तेव्हा काय दिसतंय. <laughs> तर चला आता त्याला थोडा वेळ आराम करू देते आणि पावणे चारला शर्ट घालेल तो, युनिफॉर्म घालेल ट्युशनचा आणि मग निघतो. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आता पुढचा ब्लॉग पमा आल्यावर समजेलच तुम्हाला पमा तुम्हाला काय काय सांगतो. त्याच्या मावशीने तो रडायला नको म्हणून की तू रडू नको रडू नको असं म्हणून हे बा एवढी मोठी फायल ट्रक दोनशे साठ रुपयाची घेऊन दिली की पोरग न रडता स्कूलला गेलं पाहिजे. पण नाही, माझं पोरग अजिबात ऐकणार नाही. त्याला स्कूललाच जायचं नव्हतं, मामाच्या घरी होता, मग त्याचं चाललेलं मला मामाकडे राहायचं मामाकडे राहायचं. तर चला आता मी पण थोडीसा आराम करते. वाजत आले साडेतीन. शिवाय तुला मी पहिलेच सांगितलंय माझा हा उलटा हात तुझ्या सरळ गालावर पडेल, त्याच्यापेक्षा दांडीचं नाव काढू नको, समजलं? आता गपचूप टीव्ही पाहून घे, अर्धा तास आहे अजून तुझ्याकडे. चारला दहा कमी असताना युनिफॉर्म घाल, ओके? चला आता मी पण थोडीशी आराम करते, झोपते. आणि आज तर घर काय असंच फटाफट फटाफट आवरलेले आहे, त्यामुळे घर पण थोडं नीट आवरावं लागेल अजून. चला मग आता वाजत आले मला सव्वा तीन साडेतीन, आराम करायला. तुम्ही पण आता थोडा आराम करा आणि तसे तुमचा आराम झालेलाच असेल साडेतीन वाजत आले म्हटल्यावर. तर चला मग असंच कंटिन्यू राहा. आता परम आला का तेव्हा तुमच्यासोबत बोलते. आज कोण रडलं स्कूलमध्ये? परम. का बरं रडली तू? हात खराब नको करू, टीचर रागवता. आता थांबलोय आम्ही शिवाय दादाला गेला, शिवाय दादाची ट्युशन इकडे हो ना पमा? तुला नाही ना आता? हो खलास. आगा आगा का बरं हात खराब करतोय तो?
चला आता येईलच शिवाय दहा मिनिटात. थोड्या वेळाने मग आम्ही निघतो इथून आणि जातो घरी. तोपर्यंत ब्लॉग. आपण कोणाच्या घरी गेलेलो होतो? तुला कोणी सोडलं स्कूलमध्ये?
मामानी.
मामांनी. आणि कशाला लढत होता तू?
मामा.
आ, मामा मला नाही जायचं. चला.
शिवायला ट्युशनमधून घेतल्यावर आम्ही घरी आलो आणि घरी आलो तरी आज दिवसभर ते पप्पांचेच विचार डोक्यात चाललेले होते. कारण जेव्हा पण त्यांचा असा महिना असतो तेव्हा पण दिवसभर आमचं म्हणजे मनात तोच विचार चालू असतो. आणि आज तर श्राद्ध म्हटल्यावर तर आज त्यांचाच विचार चालू होता. कारण जरी माहेरी गेलो ना तरी असं चुकले चुकल्यासारखंच वाटतं, कारण घर असं रिकामं रिकामं वाटतं. कारण पप्पांचा स्वभाव असा बडबडा होता आणि त्यामुळे घरात गेलं की असं एकदम शांतता वाटते. पण म्हणजे बोलताच येत नाही मला, सुचतसुद्धा नाही की तुमच्यासोबत काय शेअर करावं. कारण माझ्या पप्पांबद्दल जेवढं मी तुमच्याशी बोलेल ना तेवढं खरंच कमी आहे. त्यांनी मला असं म्हणजे किरण कधी म्हटलंच नाही, मला ते नेहमी बच्चा म्हणायचे. आणि ह्या शब्दाचा आता मी खूप मिस करते, कारण त्यांच्या विना मला कोणीच असं म्हणत नव्हतं. ते पहिल्यापासून मला बच्चा म्हणायचे आणि मला दोन दोन माझे पिल्लं झाले तरी त्यांच्यासाठी मी एक बच्चाच होती. म्हणजे खूप जण म्हणायचे पण त्यांना की आहो आता तिला दोन दोन पोरं झाले तरी तुम्ही तिला बच्चा म्हणतात, पण नाही, त्यांच्या तोंडात तोच शब्द होता. आणि त्यांचं म्हणजे शेवटी जे जे चाललेलं होतं ना ते अक्षरशः एकेकाला एकेकाला विसरायला लागलेले होते. पण मला, माझ्या नवऱ्याला, माझ्या पोरांना शेवटपर्यंत ते विसरले नाही. आणि मला एक गोष्टीचं म्हणजे असं समाधान आहे की त्यांनी जे काही शेवटचं जेवण केलं ते माझ्या हाताचं केलं, मी जे बनवलं होतं तेच त्यांनी खाल्लेलं. आणि मी आता ठरवलं आहे की सर्व पित्रीला त्यांच्या आवडीचं काही ना काही मी बनवणार आणि कमीत कमी सात आठ गरिबांना तरी मी ते वाटणार. जेवढं शक्य होईल तेवढं मी बनवून त्यांच्या नावाने दान अन्नदान पुन्हा एकदा करणार, जेणेकरून पप्पांना शांती भेटेल आणि त्यांना समाधान होईल की की म्हणजे काय बोलू यार, मला खरंच आज सुचतच नाही आहे. तर जाऊ द्या, आजचा ना ब्लॉग मी इथंच एंड करते, कारण मला शब्दच उरलेले नाही आहे. आणि आता पण मुलांची तिकडे मस्तीच चाललेली होती, त्यामुळे इकडे मुलं काही आलेले नाही. आणि फायनली मी स्वयंपाक पुन्हा केला, कारण आहो काही जेवायला आलेले नव्हते मम्मीकडे आणि त्यांना पण आता तिकडे करमत नाही. तेही म्हणतात पप्पा नसतात ना तर आता सुनं वाटतं तिकडे. तर त्यांना पुन्हा मी मठाची डाळ पोळ्या असं काही बनवलेलं. आणि पित्राचा स्वयंपाक पण तो पुन्हा घरी आलेलाच होता, कारण तो स्वयंपाक संपतच नाही, खूप साऱ्या भाज्या वगैरे सगळं असतं. आणि मी तिथला व्हिडिओ घ्यायचं विसरून गेली पुन्हा की आम्ही पित्रासाठी काय काय बनवलेलं. पण तुम्हाला सगळ्यांना आयडिया आहेच की आपण पित्तरपाठ्यामध्ये काय बनवतो काय नाही. तर त्यामुळे घेतला नसेल व्हिडिओ बहुतेक, असं काही माझं झालं असेल. तर चला मग. आणि हां, तुमच्या बाबतीत पण असं काही आहे का की बुवा तुम्ही कोणाला तरी खूप मिस करताय किंवा तुम्हाला असं घरी गेल्यावर असं सुन्न वाटतं असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग बघून तुम्हाला पण आनंद झालेलाच नसणार आहे, कारण तुम्हालाही असं म्हणजे कोणाची तरी आई वडील आयुष्यात नाही आहे तर हे दुःख जसं मला जाणवते तसं तुम्हालाही जाणवतच असणार आहे. कारण खरंच आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये जीवनामध्ये आई आणि वडिलांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. ते म्हणतात ना, आपलं ते आपलंच असतं. खरंच काही कळतच नाही. आणि जेव्हा माझ्या पप्पांचा त्रास होता ना, तो आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेला होता की त्यांना किती त्रास होत होता असं. पण त्या त्रासातून ते मुक्त झाले, त्यांच्या शरीराचे हाल झाले नाही, ते व्हेंटिलेटरवर गेले नाही, याचंच आम्हाला खरंच समाधान आहे. आणि म्हणजे वाईट तर आहेच की ते आम्हाला सोडून गेले, पण त्यांच्या जीवाचे हाल झाले नाही ते खरं मेन आहे. आणि आम्हाला तेच हवं होतं की त्यांना त्रास नको व्हायला कसला. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार जरी काही वाटलं असेल तर नक्की कमेंट करा आणि आवडलं असेल तर एक लाईक करा. चला भेटूया अशा एखाद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नक्कीच एखादा नवीन कंटेंट घेऊन यायचा मी नक्की प्रयत्न करेल. तर फायनली माझं किचन असं क्लीन झालेलं आहे आणि बघू शकता रात्रीची ही स्वच्छता. ती ट्रॉली माझी खराब झाली की जी माझी ट्रॉली आता शनिवारी आहो मला रिपेअर करून देतील, कारण सगळे काम आहोच करतात. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.